जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील बेटावद खुर्द येथील तरुणाला बेदम मारहाणीत या तरुणाचा मृत्यू झाला होता. जळगाव जिल्ह्यात आता कायदा व सुव्यवस्था बिघडल्याचं नेहमीच पाहायला मिळत आहे. त्यात जामनेर येथे मॉब लिंचिंग प्रकरणात तरुणाला काही जण येतात, मारहाण करतात, त्यात त्याचा मृत्यू होतो. हा एक कटाचा भाग असू शकतो. या तरुणाच्या मृत्यूची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता मुक्ताईनगर येथील निवासस्थानी केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपींना अटक केली असली तरी यातील काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असल्याने त्यांना संरक्षण मिळायला नको, खरे गुन्हेगारही समोर यायला हवे, त्यांच्यावरही कारवाई केली जावी अशी मागणी माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी केली आहे. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
काय सांगाल, जामनेरमध्ये मॉब लिंचिंगचा प्रकार आलेला आहे. जमावाने एका तरुणाचे मारहाण केलं आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्याची घटना आहे. एका तरुणीसोबत हा मुलगा असल्याचं सांगितलं.
आता जळगाव जिल्ह्यामध्ये मॉब लिंचिंग असे प्रकार हे आता पहिल्यांदाच घडायला लागलेले आहे. जळगाव जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था अत्यंत बिघडलेली आहे. अनेक उदाहरणामधून आपल्याला सांगता येईल. पण जामनेर, चाळीसगाव, जळगाव या शहरांमध्ये जी कॅफे संस्कृती वाढत चाललेली आहे आणि त्यामधनं जे तरुण जे आहेत ते तरुण वेगवेगळ्या मार्गाने लागलेले आहे, हे चिंताजनक आहे. जामनेरमध्ये जो प्रकार घडलेला आहे या प्रकाराचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु या घटनेची जे चौकशी झाली पाहिजे. एका तरुणाला आणलं जातं, त्याला घेरलं जातं, नंतर घरी गेल्यानंतर परत त्याला मारलं जातं. म्हणजे एक प्रकारे ठरवून केलेला कट दिसतो आहे. जे काही असेल यामध्ये त्या संपूर्ण घटनेची SITच्या माध्यमातून चौकशी केली पाहिजे, कारण त्या ठिकाणी जे गुन्हेगार आहेत ते एका राजकीय पक्षाचे आहेत असं समजतं. मग त्या राजकीय पक्षाचे जर गुन्हेगार असतील आणि त्यांना जर त्या ठिकाणी संरक्षण मिळत असेल तर खरे गुन्हेगार शोधणं हे फार अवघड जाईल. काही गुन्हेगारांना पोलिसांनी पकडलं, म्हणजे गुन्हेगार म्हणजे संशयितांना, काहींना त्यांना ठिकाणी पकडलेलं आहे, पण पूर्ण चौकशी अंती जे काही याच्यामध्ये कट करणारे असतील, जे बाहेरून त्याचा मदत करणारे असतील, यांचा शोध घेण्याची आवश्यकता आहे.